नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवादमध्ये आमचं दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण जिल्हा परिषद उच्च माध्यमिक मराठी माध्यमिक विद्यालय या शाळेमध्ये करतवाडी भागामध्ये आपण आहोत. या शाळेला भेट देण्याचं कारण असं आहे की नुकतंच शैक्षणिक सत्राला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आपल्यासोबत इथले मुख्याध्यापक भांबळे सर आपल्यासोबत आहेत की जाणून घेतोय आपण की शैक्षणिक संदर्भामधली माहिती. रिमझिम पावसाळा या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, पण तरी सुद्धा निसर्गरम्य वातावरणामध्ये ही शाळा कशी भरते आणि इथल्या काय व्यथा आहेत आणि प्रशासनाकडे सुद्धा या ठिकाणी काय मागण्या आहेत, त्या संदर्भातली इत्यंभूत माहिती आम्ही तुमच्यापर्यंत देतोय. काय सांगणार सर, आज या ठिकाणी शाळा शैक्षणिक सत्राला सुरुवात होते आणि आज गुण्या गोविंदाने मुलं आनंदमय वातावरणामध्ये पावसाची रिमझिम या ठिकाणी सुरू आहे, तरी सुद्धा या ठिकाणी शाळा भरते.
गेल्या 23 जूनपासनं या आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा सुरळीत सुरू झालेल्या आहेत आणि या शाळेच्या पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला आणि त्या प्रवेशोत्सवामध्ये विद्यार्थ्यांना गणवेश, त्यानंतर त्यांना सॉक्स, शूज आणि पुस्तके या सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत. आणि पहिल्या दिवसाचा जो आनंद होता विद्यार्थ्यांचा, अत्यंत हर्षोल्लासामध्ये मुलं या ठिकाणी शाळेमध्ये आले होते आणि आम्ही पूर्ण गावामधून विद्यार्थ्यांची, नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची आम्ही बैलगाडीतून त्यांची मिरवणूक काढलेली होती आणि हर्षोल्लासात आणि आनंदामध्ये आम्ही तो प्रवेशोत्सवाचा दिवस साजरा केला. आणि त्या दिवसानंतर आता मुलं नियमित शाळेत येत आहेत. आता या आठवड्यापर्यंत सकाळच्या सत्रामध्ये शाळा आहेत आणि त्यानंतर नियमित 10:30 ते 5 अशा वेळामध्ये शाळा सुरू होणार आहेत. अत्यंत चांगलं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. विद्यार्थी सुद्धा आवडीनं आता शाळेमध्ये येत आहेत. त्यांना गणवेश मिळालेले आहेत, त्यांना पाठ्यपुस्तकं मिळालेली आहेत. त्याचप्रमाणे आपल्या या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार, सर्वांचे लाडके खासदार प्रतापराव जाधव यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या सहकार्यानं त्यांनी संपूर्ण जिल्हा परिषदेच्या शाळांना सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी दप्तर दिलेले आहे. तर ते सुद्धा एक विद्यार्थ्यांमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे की आम्हाला दप्तर सुद्धा शाळेतून मिळणार आहे. त्यामुळे एकंदरीत शैक्षणिक वातावरण एकदम छान झालेलं आहे आणि या ठिकाणी दर्जेदार शिक्षण देण्याचं काम आमचं या ठिकाणी सर्व आमचे शिक्षक वृंद करत आहेत.
शासनाच्या मार्फत या ठिकाणी टॅब सुद्धा इथे विद्यार्थ्यांना हाताळण्यासाठी या ठिकाणी मिळालेले आहे, त्याच्याबद्दल काय सांगणार?
शासनाकडनं आमच्या शाळेला टॅब मिळालेले, जवळपास 10 टॅब मिळालेले, त्याच्यानंतर चार्जिंग स्टेशन मिळालेले, अत्यंत चांगल्या दर्जाचे टॅब आहेत आणि त्या टॅबवर विद्यार्थ्यांना स्वतः सगळं टेक्नॉलॉजी, विद्यार्थी आजचा विद्यार्थी म्हणजे हा फार पुढे गेलेला आहे आणि तो स्वतः सगळ्या गोष्टी हाताळतो. खरं तर आज जेव्हा आम्ही त्यांना टॅब दिले तर तो टॅब ओपन करण्यासाठी जे पासवर्ड लागतो तो आम्ही विसरलेलो होतो, परंतु विद्यार्थी इतके शार्प असतात, ते इतके गुणवान असतात की त्यांनी स्वतः ते पासवर्ड आठवला आणि सगळं ते टॅब ओपन केलं आणि टॅब ओपन केल्यानंतर तिच्यामध्ये जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम स्वतः उकलायचा आणि सगळ्यांनी एकमेकांना सहकार्य करायचं आणि एकमेकांना समजावून सांगायचं. आणि अशा पद्धतीनं म्हणजे तंत्रज्ञानाचं शिक्षण तर घ्यायचंच, पण त्याच्यासोबतच त्यांचा जो अभ्यासक्रम आहे तो सुद्धा व्हिज्युअली त्यांना पाहता येतो आणि ते स्वतः करतात, त्याच्यामुळे ते एकाग्रतेने त्यांना ते ग्रास होते. या पद्धतीनं शिक्षण मुलांनी घेतल्यानंतर ते त्यांच्या जीवनामध्ये त्यांना चिरकाल टिकाऊ असं शिक्षण त्या माध्यमातून मिळणार आहे.
सर, या ठिकाणी तुमच्या काळामध्ये असं शिक्षण नव्हतं, तुमच्या काळामध्ये सोयी सुविधा या ठिकाणी कमी होत्या, परंतु आता या ठिकाणी प्रशासनाने एक एक नियम आणि एक एक अटी या ठिकाणी घालून दिलेल्या आहेत, त्या कुठेतरी या ठिकाणी फायदेशीर ठरतील.
निश्चितच प्रशासन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्येय असते, शासनाचं धोरण असते. त्या दृष्टिकोनातून शाळांच्या समस्या समजून घेऊन शाळांना काय सुविधा पुरवता येतील, अजून काय काय त्यांना सुविधा देता येतील या दृष्टीने शासन प्रयत्नशील असतं आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक वेळी शासनाकडून आम्हाला सहकार्य मिळत असते. एकंदरीत शासनाची भूमिका ही नवीन शैक्षणिक धोरण 2020 नुसार विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, त्यांचा मूलभूत विकास घडवून आणणे हा आहे आणि त्या दृष्टिकोनातून सकारात्मक पावलं जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आम्हाला पाहायला मिळतात.
नाही, शासनाकडे काही मागणी वगैरे आहे का आपल्या शाळेच्या संदर्भामधून काहीतरी काही उणीवा वगैरे काही साहित्याच्या संदर्भामध्ये असतील, भौतिक सुविधा असेल?
या ठिकाणी मिळणारा जो निधी असतो तो निधी शाळेचं प्रशासन चालवताना अपुरा पडतो आणि भौतिक सुविधांमध्ये आणखी जर वाढ करायची असेल तर शासनाकडून भरभरून निधीची गरज आहे, जेणेकरून अत्याधुनिक पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी LED, मोठमोठे TV असतील, त्याच्यानंतर प्रोजेक्टर असतील, अशा अशा स्वरूपाच्या जर सुविधा जर मिळाल्या तर निश्चितच गुणवत्तेत विद्यार्थ्यांच्या वाढ होईल.
नाही, काही काही ठिकाणी या ठिकाणी प्रोजेक्टर वगैरे प्रशासनाने या ठिकाणी दिलेले आहेत.
आहेत, अनेक ठिकाणी प्रोजेक्टर उपलब्ध करून दिलेले आहेत आणि शासनाची भूमिका सकारात्मक आहे, तरी सुद्धा अजून जर तिच्यामध्ये प्रत्येकापर्यंत जर ते पोहोचलं तर अजून तिच्यामध्ये वाढ होऊन आणखी दर्जेदार शिक्षण विद्यार्थ्यांना मिळू शकेल.
जे बाकी असतील त्यांना. बरं सर, या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये या ठिकाणी आयुष्यामध्ये या ठिकाणी जे शिक्षणाचं पवित्र ज्ञानदान देण्याचं या ठिकाणी विद्यार्थ्यांना काम करतायत, एखादा अविस्मरणीय क्षण काय सांगणार आमच्या दर्शकांसाठी?
या ठिकाणी जेव्हा जिल्हा परिषदेच्या शाळेतून, आता आमचं इथं सातवा वर्ग आहे, सातवीपर्यंतची शाळा आहे आणि सातव्या वर्गातून शिकून गेल्यानंतर मुलं आठव्या वर्गामध्ये दुसऱ्या गावाला जातात आणि शहरामध्ये जातात आणि शहरामध्ये गेल्यानंतर ते विद्यार्थी त्या ठिकाणी टिकले पाहिजेत आणि त्या ठिकाणी ते सिद्ध झाले पाहिजे. या दृष्टिकोनातून जर विचार केला तर आमचे विद्यार्थी इथनं गेल्यानंतर ज्या शाळेमध्ये जातात तिथं ते गुणवत्तापूर्ण शिक्षण घेतातच, परंतु आमच्या शाळेचं नाव सुद्धा लौकिक त्या ठिकाणी मिळवतात. आमचे बरेच विद्यार्थी या ठिकाणी बाहेर शिकायला गेल्यानंतर तिथे त्यांना मुद्दामून विचारण्यात आलेले की तुम्ही कोणत्या गावचे, तर त्यांनी करतवाडी सांगितल्यानंतर आमचं सुद्धा ऊर भरून येते की आमच्या कुठेतरी शिक्षणाचा फायदा या विद्यार्थ्यांना झालेला आहे आणि ते त्या ठिकाणी स्वतःला सिद्ध करतात. आज ती मुलं 95%, 96% असे मार्क्स त्या शाळेमध्ये मिळवतात. तर हे आमच्या कार्याची पावती आणि आम्हाला मिळणारे समाधान आहे, त्याच्यामुळे आम्ही आनंदित आहोत.
मित्रांनो, शिक्षकांचं समाधान जर असेल तर फक्त विद्यार्थी या ठिकाणी कुठेतरी ध्येयाच्या दिशेने वाटचाल करणे हा एक प्रयत्न या ठिकाणी शिक्षकांचा असतो आणि तो जीवनातला खरा आनंद शिक्षकांचा असतो. म्हणून आज आपण मुद्दाम या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेचा जो उच्चांक, जो दर्जा वाढवावा त्या दृष्टिकोनातून ही पावलं या ठिकाणी उचललेली आहे. सकारात्मक या ठिकाणी बातमी कशी बनवावी आणि आपण जिल्हा परिषद शाळेकडे कसा वळावं हा प्रयत्न या ठिकाणी बातमी बनवण्याच्या पाठीमागे आहे. पुनश्च या ठिकाणी सदिच्छा सर या ठिकाणी व्यक्त करतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.